आणि दरवर्षी तो विषय होतो चौरे साहेब का कुठेतरी डंप करू, तिथून आम्ही उचलू, नदी देणार नाही.
नाही,
एक करा ना.
मागच्या वर्षी बी हाच वाक्य होतं.
तुम्ही
फक्त आता अधिकारी बदलले. मागच्या वर्षी बच्चा साहेब होते, आता चौरे साहेब.
तुमचं जे म्हणणं आहे पुढच्या वर्षी हे दिसणार नाही, तुम्ही एक कृती आराखडा ठोस कागदावर द्या. त्याचं समाधानकारक काहीतरी 2007 पासून काका आंदोलन करतात, त्यांच्या आंदोलनाला कुठे काहीतरी समाधानकारक आपण कुठेतरी
नाही नाही, एक काम करा, आजचा दिवस नाही नाही, मी काय म्हणतो, नाही नाही माले साहेब, आजचा दिवस गेला ना, 2 दिवस अजून कुर्बानी आहे, तर 2 दिवस तेवढी काळजी घ्या का जेणेकरून रक्तमिश्रित पाणी येणार नाही नदीत, याची काळजी घ्या.
एक कृती आराखडा द्या त्यांना लेखी स्वरूपात.
नाही अजून. चालेल.
चौरे साहेब, माले साहेबांचं ते डिपार्टमेंट नाही असं त्यांनी सांगितलं.
कोण बोलतंय?
संकीर्ण करचे अधीक्षक असतील किंवा कर उपायुक्त असतील, त्यांनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे.
हो, चालेल, हो, चालेल.
त्यांना ना बोलून आता परवा सगळे संपलं का बोलून त्यांना दाखवून देऊ भुयारी गटर तर कुठपर्यंत आले आणि काय ते दाखवून
भुयारी गटर हा पर्याय नाही त्याच्यावर, हे माझं स्पष्ट मत आहे.
नाही, मग ते ट्रीटमेंट करूनच पुढे जाणार आहे.
काकांचं पण एक जे विषय तो तो अनधिकृत
हा बोला.
आत्ता तुम्ही सांगितलं की तुम्ही भुयारी गटातून व्यवस्था
4-5 वर्षापासून, अनेक वर्षापासून हे आंदोलन केलं जातं आणि त्या 4-5 वर्षापासून कधी अवैध कत्तलखान्यांच्या बाबतीत कधी गुन्हे दाखल झालेत का एवढ्या 5-6 वर्षात महापालिकेकडून?
तो आमचा नाही प्रश्न अवैध कत्तलखान्याचा.
नाही नाही, महानगरपालिकेच्या अंतर्गत येतं ना
नाही नाही, हे जे कुर्बानी रस्त्यावर जी दिली जाते त्याच्यावर काही गुन्हे दाखल केले जातात?
हा कोणाचा प्रश्न
कारण तुम्ही रिफर करतात ना पोलीस स्टेशनसाठी.
नाही, हा कोणाचा म्हणजे आम्ही त्यांना विचारू ना.
मी नाही बोलू शकत, ते माझ्या डिपार्टमेंटशी संबंधित नाही, मी नाही त्याचं उत्तर देऊ शकत.
कमिशनर साहेब देतील का मग? कमिशनर साहेब उत्तर.
बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर सालाबादाप्रमाणे गटारीतून वाहत येत नदीपात्रात मिसळणाऱ्या रक्तमिश्रित पाण्याच्या प्रश्नावर गेली 15 वर्ष सातत्याने सुरू असलेले आंदोलन अरण्य रुदन ठरत असून संवेदनाहीन मनपा अधिकारी कर्मचारी मात्र रामदास बोरसे, निखिल पवार आणि त्यांच्यासोबत पोटतिडकीने कार्यरत असलेले असंख्य कार्यकर्ते वर्षानुवर्षे मनपा अधिकारी निगरगट्टपणापुढे हतबल झाले आहेत. दुसरीकडे हेच अधिकारी या आंदोलनाकडे खाजगीत नाटकबाजी म्हणून खिल्ली उडवतात. मालेगाव शहरात विशेषतः बकरी ईदच्या काळात महापालिकेने उपलब्ध करून दिलेल्या कत्तलखान्यात जनावरे न कापता गल्लीबोळातून रस्त्यावरच जनावरांची कथित कुर्बानी दिली जाते. प्रशासन कुर्बानी देणाऱ्या नागरिकांना आवाहन करीत असते. या आवाहनास कुर्बानी देणारे लोक गटारीचा रस्ता दाखवतात. प्रशासन याविरुद्ध कुठलीही कारवाई करत नसल्याने आंदोलनकर्त्यांकडून हिंदूंचे सण आणि मुस्लिमांच्या सणांमध्ये प्रशासन देत असलेल्या दुजाभावाच्या वागणुकीवर बोट ठेवत आहेत. गणपती काळात प्रशासन हिंदूंना कायद्याचा दंडोका दाखविण्याची तत्परता दाखवते, मग मुस्लिमांच्या बाबतीत प्रशासन गप्प का?
असे प्रश्न उपस्थित केले जात. महापालिका अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांना सांगितले की येत्या वर्षभरात भुयारी गटारीचा मार्ग मार्गस्थ होईल. रक्तमिश्रित पाणी नदीत न जाता भुयारी गटातून गावाबाहेर जाईल. परंतु प्रश्न हा नाहीच. नदी, गटार, रक्तमिश्रित पाणी हा मुद्दा गौण आहे. खरा गंभीर मुद्दा गल्लीबोळातून भर रस्त्यावर कुर्बानीच्या नावावर जनावरांची कत्तल केली जाते, हे थांबणे आवश्यक आहे. शहरात तात्पुरते का असेना 14 कत्तलखाने निर्माण केले आहेत. ते नेहमीच केले जात असताना रस्त्यावरची कत्तल केव्हा थांबेल? विशेष म्हणजे महापालिका अधिकाऱ्यांनी सांगितले की रस्त्यावरची कत्तल थांबविणे हे आमचे कामच नाही. मग हे काम कुणाचे आहे? यावर त्यांनी मौन पाळले. यातून काय अर्थ निघतो आणि काय अर्थ काढायचा? प्रशासन कायदा राबविण्याचे धाडस दाखवत नाही, दोष मात्र कुर्बानी देणाऱ्यावर ढकलत आहेत.